सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा. का कामनेचे नी दळवाडे जे उभारावया घडे अश्वमेधादिक पुढे याग जेथ. वापी कुपाराम ग्रहारे हन महाग्राम आणि कही नाना संभ्रम व्रतांचे ते. ऐसे इष्टापूर्त सकळ जया कामना एक मूळ जे केले भोग विफळ बांधोनिया. देहाची या गावालिया जन्म मृत्यूची या सोहळिया ना म्हणो धन्य धनंजया जिया परी. काललाटीचे लिहिले न मोडे गा काही केले काळे गोरेपण धुतले फिटो नेणे. केले काम्य कर्म तैसे फळ भोगावया धरणे बैसे न फेडिता ऋण जैसे ओसंडीना. का काम नाही न करिता ववसात घडे पंडुसुता तरी वायकांडे न झुंजता लागे जैसे. गुळ नेणता तोंडी घातला देची गोडी आगी मानुनी राखोंडी चेपिता पोळी. काम्य कर्मी हे एक सामर्थ्याधी स्वाभाविक म्हणून नको कौतुक मुमुक्षु येथ. किंबहुना पार्थायसे जे काम्य कर्म गासे ते त्यजिजे विष जैसे ओकुनिया. मग तया त्यागा ते जगी संन्यासु ऐसे या भंगी बोलिजे अंतरंगी सर्व द्रष्टा. हे काम्य कर्म सांडणे ते कामने तीचे उपडणे द्रव्य त्यागे दवडणे भय जैसे. आणि सोमसूर्य ग्रहणे येऊनी करविती पार्वणे का माता पितर मरणे अंकित जे दिवस. अथवा तिथी हन पावे हे ऐसे ऐसे पडे जे करावे ते ते कर्म जाणावे नैमित्तिक गा. वार्षिया क्षोभे गगन वसंते दुणावे वन देहा शृंगारी यौवन दशा जैसी. का सोमकांतू सोमे पघळे सूर्ये फाकती कमळे एथ असे तेची पाल्हाळे आननसे. तैसे नित्य जे का कर्म तेची निमित्ताचे लाहे नियम एथ उंचावे तेणे नाम नैमित्तिक होय. आणि सायं प्रातर मध्यानी जे का करणीय प्रतिदिनी परिदृष्टी जैसी लोचनी अधिक नोहे. का नापादिता गती चरणी जैसी आथी ना तरी ते दीप्ती दीपबिंबी. वासू नेदिता जैसे चंदनी सौरभ्य असे अधिकाराचे तैसे रूपची जे. नित्य कर्मैसे जनी पार्था बोलिजे ते मानी एवं नित्य नैमित्तिक दोन्ही दाविली तुझ.
हेची नित्य नैमित्तिक अनुष्ठेय आवश्यक, म्हणून म्हणो पाहती एक वांझ ययाते. परिभोजनी जैसे होये तृप्तीला हे भूक जाये, तैसे नित्य नैमित्तिकी आहे सर्वांगी फळ. कीड आगिठा पडे तवी मळू तुटे वाणी चढे, यया कर्मा तया सांगडे फळ झाडावे. जे प्रत्यवाय तव गळे स्वाधिकार बहुये उजळे, तेथ हातो फळिया मिळे सद्गतीसी. एवढेवरी ढिसाळ नित्य नैमित्तिकी आहे फळ, परी ते तेजिजे मूळ नक्षत्री जैसे. लता पिके आघवी तव च्यूत बांधे पालवी, मग हात न लावित माघवी सोडूनी घाली. तैसी नौलांडिता कर्मरेखा चित्त दिजे नित्य नैमित्तिका, पाठी फळा किजे अशेखा वांताचे वाणी. यया कर्म फलत्यागा ते त्यागु म्हणती पया जाणते, एवं त्याग संन्यास तुते परिसविले. हा संन्यासू जै संभवे तै काम्य बांधू न पावे, निषिद्ध तव स्वभावे निषेधे गेले. आणि नित्याधिक जे असे तेणे फलत्यागे नसे, शिर लोटलिया जैसे रहांग. मग सस्य फळपाकात तैसे निमालिया कर्मजात, आत्मज्ञान गिवसित पैसे. ऐसिया निगुती दोन्ही तू याग संन्यास अनुष्ठानी, पडले गा आत्मज्ञानी बांधती पाटू. ना तरी हे निगुती चुके मग त्यागू किजे हात तुके, ते काही न तेजे अधिके गोविची पडे. जय औषध व्याधी अनोळख ते घेतलिया परते विख, का अन्न न मानिता भूक मारिना काय. म्हणून त्याज्य जे नोहे तेथ त्यागा ते न सुवावे, त्याज्या लागी नोहावे लोभा पर. चुकलिया त्यागाचे वेझे केला सर्व त्यागू ह्यो योझे, न देखिती सर्वत्र दुजे वितरागते. श्रीराम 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 श्रीराम.